सहा सप्टेंबर दोन हजार पंधरा. आता कायद्यानुसार कोणतंही मंडळ ह्यापुढे नऊ थराची हंडी लावू शकणार नाही. पण अशी दोन मंडळं आहेत जी हा कायदा धाब्यावर बसवून नऊ थराच्या हंडीचा विक्रम करणार आहे. जय बजरंग
ए पोरांना समजव तुझ्या, जास्त उड्या माराल तर एक दिवस बुडावर आपटाल म्हणा.
आणि जय एकता.
ए, नऊ थरांचा विक्रम केलेली पोरं आहेत, उड्या मारणारच.
झगमग झगमग रात सजली.
तुला काय करायचं ते कर, पण जय बजरंगच्या नावाला बट्टा लावायचा नाही.
एवढाच राग येतोय ना तर नुसता बोल बच्चन नाही मारायचा, थराला जाऊन उभा राहायचा.
या वर्षी रेकॉर्ड माझीच पोरं करणार.
या टायमाला आम्हाला पण जय बजरंगचं टी शर्ट पाहिजे. हा,
या असल्या फालतू ऑर्डर द्यायला तुझा काय सासरा बसलाय का तिकडे?
माझा सासरा असता तर विषयच नव्हता ना तो, पण त्याचं पोरग लय खडूस आहे ना. कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला.
ही जी तरुण पिढी आहे ना ती दुधारी तलवारीसारखी स्वतःच रक्त काढते.
रक्त पाहायची सवय आपल्याला, स्वतःसाठी दुसऱ्याच रक्त काढायचं, आता समाजासाठी स्वतःच्या रक्ताचं पाणी करणार.
आपला नंबर आल्यावर जेव्हा खिडकी बंद होते ना तेव्हा जी जलते ना ती त्यालाच कळते.
जी काय दुश्मनी आहे ती हंडीच्या मैदानात काढायची आहे, अशी फालतू गांड वगैरे करायची नाही.
अरे जनाची नाही तर मनाची तरी बाळगा यार, आमच्या खेळाचा खेळ करू नका असं, नाहीतर चढायचं कसं ना ते गोविंदाला शिकवायची गरज नाही.
कधी हातात हात कधी पायात पाय, अरे खांद्यावर घेणार पण डोक्यावर.
अशा प्रकारच्या उत्सवावर एवढा पैसा, पॉवर, एवढं पॅशन लागतं ना, तेव्हा त्याचा खेळ झाल्याशिवाय राहत नाही सर.
नऊ थर लावून दाखवायची जिद्द होती आपली, ती मरू देऊ नका.
मिठी छुरी आपली यारी.
चला कधी कधी वाटतं ना एकदाच वर चढावा आणि घालाव एवढी खाली, जे काय ना ते एकदाच संपून टाकावं.
चल खुन्नस दाखव लढ मित्रा, पण असते असते चढ मित्रा.
खुन्नस दाखव लढ मित्रा, पण असते असते चढ मित्रा.
ज्या कोणत्या देवाला मानतो ना त्याच्याकडे नवस बोल, कारण जर माझ्या कानाचं काही बरं वाईट झालं तर तुझी विकेट उडाली.